हे पियुष इकडे. इथं उभा राहा. पाणी आहे का बघ ना जार मध्ये.
घ्या त्यांना, घ्या. भुका लावला, भुका लावा त्यांना, भुका लावा या मोरे साहेबांना. रथ आला असता तर अलीकडे या. या, अलीकडे या, रथ आहे, अलीकडे या. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत सेना महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सब संतन की जय. घ्या घ्या घ्या, सर्वांनी घ्या, परत घ्या. माऊलींना सोमवार उपास आहे, डबल घ्या, घ्या, भरपूर आहे.
संत सेना महाराज वेळापूर इथे चहा थांबलेले आहे.
बा, पुढच्या वर्षासाठी भोजनाची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. आपण नागनाथा इथं थांबतो, त्यावेळी आपण इथं थांबू भोजनासाठी, जवळ अंतर होईल आपल्याला. ठीक आहे. चहा घ्या महिला, महिला वारकरी, सोमवार उपास आहे तुम्हाला, चहा घ्या, डबल घ्या, लय चहा राहिलाय.
संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा वेळापूर येथे चहा थांबलेला आहे. पुढच्या वर्षी भोजनाची व्यवस्था होणार आहे. धन्यवाद मंडळी, धन्यवाद.